आज खूप आनंदाचा क्षण आहे हा आपल्यासाठी पण आणि इथं बसलेल्या माणसांसाठी पण. आणि सगळ्यात महत्वाची ही गोष्ट आहे की स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना आपल्याला म्हणजे यश भेटेल की नाही ह्याची शाश्वती नसते, परंतु इमानदारीने जर प्रयत्न केले तर ते यश आपल्या शंभर टक्के पदरामध्ये पडतं, हे पण तेवढंच खरं आहे. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आज या ठिकाणी व्यासपीठावरती इथं बसलेले आपले गजानन वटाणे सर, या सरांना एकाच आठवड्यामध्ये तब्बल तीन पदं या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. ठीक आहे, आपल्या अभ्यासाप्रतीचा जो प्रामाणिकपणा असतो आणि त्याचबरोबर जे काही आपण आयुष्यामध्ये प्रामाणिक प्रयत्न करतो किंवा आपलं व्यक्तिमत्व जे असतं ते व्यक्तिमत्व हे कुणी म्हटल्यामुळं घडत नसतं, तर ते आपल्या कष्टामुळं आणि आपण केलेल्या प्रयत्नामुळे ते घडत असतं. या ठिकाणी त्यांचं नावच गजानन आहे, ते विद्येचे देवता आहे आणि खऱ्या अर्थानं सर ते तुमचं नाव याच्यामुळे शोभून दिसतं की एक रिझल्ट यायला जे आहे आपल्याला सात सात आठ आठ वर्षे काही लोकांना वाट बघावी लागते. काही जणांचा अभ्यासही खूप चांगला असतो, परंतु नशीब कुठेतरी साथ देत नाही. परंतु तुम्हाला एकाच आठवड्यामध्ये या ठिकाणी तीन पदं भेटलेली आहेत. ठीक आहे, म्हणजे पहिल्यांदा अमरावती अमरावती जिल्हा परिषद चा निकाल लागला, तिथं सरांचं इंजिनियर म्हणून त्या ठिकाणी काम झालं. त्याचबरोबर झेडपीचं झेडपी नागपूर इथं इंजिनियर म्हणून त्या ठिकाणी सरांची निवड झाली. आणि आता नुकतंच या ठिकाणी संभाजीनगर येथे डब्ल्यू आर डी मध्ये त्यांचं इंजिनियर म्हणून त्या ठिकाणी सिलेक्शन झालं. ठीक आहे, वर्ग दोनचं ग्रुप बी चं हे पद आपल्याला अभिमान वाटावं अशा प्रकारचं आहे. म्हणून परत एकदा प्लीज सगळ्यांना मी सांगतो की तुम्हाला सांगायची गरज पडली नाही, हे तुम्ही ओळखलं. ठीक आहे, सरांचं विजय स्पर्धा परीक्षा केंद्राच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. सर्वप्रथम आपण या ठिकाणी सरांचं जे आहे या ठिकाणी छोटेखानी सत्कार करून घ्यायचा आहे. ठीक आहे, सरांच्या सोबतच आता या ठिकाणी जे आहेत आपले काशीनाथ जायभाये सर असतील, वैजनाथ जाधव सर असतील. वैजनाथ जाधव सरांनी देखील खूप मेहनतीनं तलाठी हे पद मिळवलेले आहे. त्यांची ड्रीम पोस्ट राज्यसेवा आहे म्हणा, आणखीन त्यांचं ड्रीम कोणतंही असो ते त्या ठिकाणी पूर्ण व्हावं. काही ड्रीम लोक सांगत नसतात, लक्षामध्ये. ठीक आहे, ते न सांगितलेलं ड्रीम पण सरांचं त्या ठिकाणी पूर्ण व्हावं अशी मी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपल्याला सगळ्यांचं त्या ठिकाणी छोटेखानी सत्कार करायचा आहे. सर्वप्रथम आजच्या दिवसाचे हिरो, ठीक आहे, आणि सगळ्यांना प्रेरणा वाटल अशा आपल्या गजानन सरांचं आपल्याला सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत करायचं आहे. मी नितीन सरांना आणि त्याचबरोबर देवकते सरांना विनंती करतो की आपण समोर यायचं आहे. ठीक आहे, या प्लीज. आता मला बाकीचं हे माहिती नाही, या यांचा आपण या ठिकाणी सत्कार करायचा आहे. या या सर, सर इकडून या.
घ्या, घ्या, घ्या. अलीकडे टाका की वरी. सर खाली का बरं गेला? तुमच्यावर त्यांचा जीव. ठीक आहे. सर सर शाल घ्या. थांबा थांबा, राहू द्या, राहू द्या. टाका. हा, इकडं नाही, काही गरज नाही. नवरदेव सोबत पुढे या. या, टाका. पैलवानाचं घराणं असल्यामुळे जे आहे का ते हे झालं. ठीक आहे राजू, त्याच्यात फोटो घे ना आपल्या मोबाईल. ठीक आहे, चांगलं आहे ना? ठीक. यांचंच करू का? यांचंच करू. हा बसा सर. हा अं, सर यांचे नाव सांगा, त्यांचं. बरं. अं, याच्यानंतर अं, या ठिकाणी अं, वैजनाथ जाधव सरांचा अं, सत्कार केला जाईल. मी खडके सरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. ठीक आहे, या. हं? कोणाचं? बरं, ठीक, या या सर. ठीक आहे. तलाठी झालेली आहेत, जोरदार टाळ्या वाजवा की. अरे ठीक आहे. ठीक. अं, याच्यानंतर मी वाळके सरांना विनंती करतो की त्यांनी जायभाये सरांचा पण या ठिकाणी सत्कार करून घ्यायचा आहे. ठीक आहे, या सर. ठीक आहे, या इकडे या. हे हे ठीक, बसा. सरांचं सिलेक्शन झालं नाही? सिलेक्शन झालं नाही? ठीक. आता या ठिकाणी आपण थोडक्यात सत्काराचा कार्यक्रम जो आहे तो समाप्त करू. आणि सगळ्यात महत्वाचं, त्यांचे अनमोल बोल जे आहे त्यांच्या मुखातून त्यांच्या यशाचा जो प्रवास आहे, त्यांच्या यशाचा जो प्रवास आहे तो आपल्याला ऐकायचा आहे. ठीक आहे, परंतु तत्पूर्वी या ठिकाणी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्यांना एका आठवड्यामध्ये तीन पदं प्राप्त झालेली आहेत त्यांच्यावर प्रेम करणारा त्यांचा जिवलग मित्र पण या ठिकाणी सोबत आलेला आहे. ठीक आहे, त्यांचं नाव अंगद थोरात, अंगद सुतार, माफ करा. ठीक आहे सर, या ठिकाणी त्यांचं मनोगत व्यक्त करणार आहेत. मी अंगद सुतार सरांना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी त्यांचं या ठिकाणी सर्वप्रथम मनोगत व्यक्त करायचं आहे. Yes sir.
सर्वप्रथम <clears throat> सरांचं खूप खूप अभिनंदन की एखादा विद्यार्थी एवढं कष्ट करून इथपर्यंत येतो आणि बरेच असं आजूबाजूला बघतो सर आपण की सत्कार हा ठेवणं म्हणजे विद्यार्थ्याचा ड्रीम असतं की कुठंतरी मला बोलवावं आणि माझा छोटेखानी सत्कार करावा, गुलाल लागावा आणि तुमच्या हस्ते तो लागतो, याच्यापेक्षा मोठं काय असू शकतं. आणि सरांचं नाही मी नाव ऐकू नये, सर खूप छानरित्या मार्गदर्शन करतात. आणि गजूचं सांगायचं झालं तर मी त्याच्या गावचा आहे, शेजारी आहे, आम्ही सोबत अभ्यास केलेला आहे, सोबत राहिलेलो, त्याचा जवळपास सर्व कष्ट बघितलंय. आणि ही व्यासपीठ म्हणजे नारदाची गादी असते सर. इथं आल्यानंतर बरेच जण सांगतात की भाकरी सोबत पाणी लावून खाल्लं मी, पण अशी जवळपास सर्व म्हणजे इथं बसलेल्या सर्वांची परिस्थिती अशी असते की गरिबीची व्याख्या ही ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार असते. कुणाला फॅन नसल्याचं दुःख आहे, कुणाला एसी नसल्याचं दुःख आहे. तर मी बघितलंय त्याचा एकुलता एक असल्या सुद्धा तीन एकर शेत काय ते कोरडवाहू, त्यात घरची परिस्थिती, मधला कोविडचा दोन वर्षाचा काळ, त्यात पुन्हा आपण दुष्काळी भागात येतो तेवढा काळ, आणि इंजिनियर होऊन नोकरी नाही हे दुःख वेगळंच, आणि पुन्हा लग्नाचं वय झालेलं आहे त्याचं काय, आणि आता पोस्ट मिळाली नावातच गजानन आहे, तर पोस्ट मिळाली आहे पुन्हा त्याला रिद्धी सिद्धी किंवा दोन्हीपैकी एक मिळावी ही इच्छा आहे. आणि जाता जाता शेवटी एवढंच म्हणेल की तराशो तराशो खुद को इतना की आईना बन सको, तराशो खुद को इतना की आईना बन सको, मुड़कर देखे हर कोई ऐसा किरदार हो सको. आणि असा किरदार तुम्ही आता बनवलाय. जाते शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, इथपर्यंत आपण कष्टातून आलेलो आहे, आईबापाचं कष्ट आपण बघितलेलं आहे, प्रामाणिकपणे कष्ट केलेलं आहे आपण. हेच पुढे जाऊन प्रशासनात हेच कष्ट हेच प्रामाणिकपणा राहावा, नाहीतर आपण दहा वर्ष कष्ट केलेलं असतंय, असं वाटतं की आपण सिस्टीमचा भाग बनावा आणि त्या दहा वर्षातलं एकाच वर्षात कमवून निघावं, असं काही होऊ नये. आणि ते प्रामाणिकपणा त्याच्या अंगीभूत आहे, आई वडिलांचं कष्ट आहे, आणि वडील त्याचे आणि माझे वडील दोघांचेही पैलवान आहेत. तर वाघानं इतके दिवस डाव टाकले, आज खरा डाव सफल झाला आणि फड जिंकलाय बाबा. एवढं बोलून मी माझे छोटेखानी दोन शब्द संपवतो. परत एकदा बारगिरे सरांचं मी खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी हा छोटेखानी सत्कार ठेवला. Thank you.
धन्यवाद अंगद सर. कमी शब्दात पण खूप मोठा संदेश देणार तुम्ही या ठिकाणी भाषण केलं आणि त्यांच्या बोलण्यातून कळालं. मगाशी आम्ही ऑफिसमध्ये बसलो होतो तर सर म्हणले, गजानन सर म्हणले की वडील पैलवान आहे. सर, हा वारसा लाभलेला आहे तुम्हाला संघर्षाचा, कारण पैलवान बनणं हे एवढं सोपं नाही, ते कुणाच्याही बसकी बात नाही. आणि त्या पैलवानाचे मुलगा म्हणून तुम्ही आता ह्याच पद्धतीनं सोपताय, कारण तुम्ही या ठिकाणी जे एक नाही तर तीन तीन फळ जे आहेत ते गाजवले आणि त्या फळामध्ये तुम्ही यशस्वी पण झालेला आहात. आणि आजचा हा जो गुलाल आहे, हा आजचा गुलाल खऱ्या अर्थानं हे जर तुमच्या वडिलांनी ऐकलं तर त्यांच्याही डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू आल्याशिवाय राहणार नाही की मुलानं काहीतरी आपल्या केलं आणि आपलं नाव केलं. मग इतके दिवस जे काही तुमच्यासाठी कष्ट उपसलेले असतील त्या कष्टाचं खऱ्या अर्थानं तुम्ही चीज केलेला आहे. त्याबद्दल त्या मायबापाच्या कष्टाशी इमानदारी राखून तुम्ही कष्ट घेतले आणि त्या मायबापाचं स्वप्न पूर्ण केलं, म्हणून तुमच्या यशाला मी या ठिकाणी सलाम ठोकतो. याच्यानंतर जे आहे आपल्याला अगोदर गजानन सराला थोडं आपण पाठीमागून ऐकणार आहे, नंतर ऐकणार आहे. ठीक आहे, मी लग म्हणतायत हे इकडे हात दाखवत आहे, ठीक आहे, आणि हा अतिशय चतुर माणूस आहे, ठीक आहे, हा लक्षामध्ये, परंतु आपण त्यांना सोडणार नाहीये. ठीक आहे, हा? नको.
ठीक आहे, मी वैजनाथ जाधव सरांना, कारण नितीन सरांनी सांगितलंय हे सोडायचं नाही. आलं लक्षामध्ये? हा कार्यक्रम म्हणजे काय माहितीये का, आपला घरचा कार्यक्रम आहे. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, जे येते ते बोलायचं. आलं लक्षामध्ये? हा, तर मी तुमचं नाव वैजनाथ नाथ हे शोभलं पाहिजे.
आता ऑन the spot
सरांना मी या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं आहे. ठीक आहे.
वटाणे सर सोबत आम्ही अभ्यास केला सोबत.
सर.
आता आज सरांना तीन तीन पोस्ट एका आठवड्यामध्ये सरांनी काढलेला आहे. त्याबद्दल सरांना सरांचं हार्दिक अभिनंदन करतो.
यानंतर मी काशीनाथ सरांना विनंती करतो, काशीनाथ जायभाये सरांना विनंती करतो की त्यांनी पण आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं आहे.
सर्वप्रथम मी आपल्या विजय स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचे सर्वेसर्वा श्रीमान बारगे सरांचं आभार मानतो की ज्यांनी आम्हाला सर्वांना इथं बोलवून मानसन्मान आणि यशाचं चीज झाल्याबद्दल, सत्कार केल्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. सरांचा आणि माझा जवळपास तीन चार वर्षापासून परिचय आहे, पण योगायोग मग सरांना माझं नाव आठवणं ऐनवेळी. एकदा सरांच्या सेमिनारमध्ये आमची जास्त जवळीक झाली. एका प्रश्नाबद्दल राज्यसेवेला विचारलेला प्रश्न होता, ते मराठीचं सेमिनार होतं सर ते. तिथून पुढे जास्त आमचा संपर्क वाढला. आपले आजचे विशेष सत्कार मूर्ती ते बहुतेक अल्ट्राटेक सिमेंटच्या खाली आहे बघा ते, इंजिनियरांची निवड म्हणून. पण इथं असं झालंय की एकाच इंजिनियरांची परत परत निवड झालेली आहे, कारण एकाच महिन्यामध्ये तीन तीन वेळेस रिझल्ट म्हणजे आजच्या स्पर्धा परीक्षाच्या जगामध्ये खूप अवघड आहे एकही रिझल्ट काढणं, आणि त्यामध्ये एकाच महिन्यामध्ये तीन तीन रिझल्ट म्हणजे सर माझ्या भावाचे पण यावर्षी तीन रिझल्ट आलेले आहेत आणि डब्ल्यू आर डीला पण काल त्याला डॉक्युमेंट चेकिंगला बोलवलेलं आहे. एकाच वर्षात तीन रिझल्ट, एका महिन्यामध्ये तीन रिझल्ट.
म्हणून मी आपले गजानन फुटाणे सर यांचे जाहीर अभिनंदन करतो. पांचाळ सर आणि अंगद सर हे माझे <clears throat> जुने मित्र आहेत. खरं तर जुने मित्र पांचाळ सर सर भागवत पांचाळ सर पोस्टामध्ये रिझल्ट आलेला आहे त्यांचा पण, आमचे मित्रच आहेत ते पण, मोबाईल हातात आहेत. आणि त्यांच्यामुळं मला अंगद सरांसारखा एक मित्र भेटला आणि अंगद सरांमुळं आज एक नवीन गजानन सरांसारखा एक मित्र भेटत आहे. त्याच्यानंतर आपले तलाठी म्हणून निवड झालेले वैजनाथ सर यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आपल्या कार्यक्रमाला सगळेजण उपस्थित राहिलेले सर्वांचं शांततेने बोलणं ऐकून घेणारे सर्वजण आणि आपल्या विजय स्पर्धा परीक्षेचा रिझल्ट गेल्या वर्षापासून पाहतच आहेत. समोरचं बॅनरवर बॅनरवरून तुम्हाला दिसतच आहे. खूप चांगल्या पद्धतीनं आपलं विजय स्पर्धा परीक्षा केंद्र हे काम करत आहे आणि मुलांच्या यशामध्ये त्याचा खूपच मोठा वाटा आहे. गेल्या वेळेसच सचिन मुंडे सरांचा सत्कार असताना मला सरांनी थांबायला सांगितलं होतं, पण माझ्या मित्राचं दुसऱ्या एका लग्न असल्यामुळं मला अर्जंट जावं लागलं, त्यामुळे त्या दिवशी मला थांबता आलेलं नाही. आपल्या विजय स्पर्धा परीक्षा केंद्राचा असंच हळूहळू यशाचं शिखर गाठत राहावं. आणि सांगायचं म्हणजे आज हा माझा गावाकडेही भरपूर सत्कार झाले, मित्रांनी भरपूर सत्कार केले, पण लातूरमधला आणि क्लासेसवाला आणि एक गुरुजींनी मार्गदर्शकांनी केलेला हा पहिलाच सत्कार. लातूरमध्ये मी जवळपास पंधरा वर्षे खाली आलो सर, अकरावीला इथंच शिकलो, इथंच रिझल्ट आला, इथंच लातूर स्टेशनला ड्युटी भेटली, इथंच signal assistant signal and telecommunication म्हणून मी आपल्या लातूर स्टेशनला कार्यरत आहे. कधी बी जर तिथं स्टेशनला अडी अडचण आली तर मी कधी पण उपलब्ध असतो तिथं. सरांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सरांचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा आपल्या सत्कार मूर्ती मूर्तींना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आता खऱ्या अर्थाने ज्यांनी म्हणजे आपल्याला अभिमान वाटावा असं यश संपादन केलेलं आहे, अशा गजानन फुटाणे वटाणे सरांना या ठिकाणी ऐकायचं आहे आपल्याला. ठीक आहे, तर मगाशी बोलत बोलत याही गोष्टीचा उल्लेख झाला की घरची सामान्य परिस्थिती, दोन तीन एकर जमीन, ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये पुन्हा मग या ठिकाणी कोविड सारखा काळ आणि याच्यातून जे आहे ती यशाला गवसणी घालणं, ठीक आहे. तर याच्यामध्ये जे आहे याच्यातून आपल्याला एकच गोष्ट निदर्शनामध्ये येते, ती म्हणजे काय माहिती आहे का, की आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केले की त्या प्रामाणिक प्रयत्नाचं फळ जे आहे ते फळ हे असं यशरूपी स्वरूपानं आपल्याला त्या ठिकाणी आपल्या पदरामध्ये पडतं. आणि असं जे यश आहे हे गजानन सरांनी या ठिकाणी संपादन केलेलं आहे. मी परत त्या गोष्टीचा उल्लेख करतोय कारण मला ते इतका वेळा त्याचा उल्लेख करावा वाटायला आहे, कारण एका आठवड्यामध्ये जे तीन पद त्यांनी प्राप्त केलेले आहेत त्याबद्दल खरंच सर पुन्हा एकदा तुम्हाला या ठिकाणी मी सल्यूट करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या यशाचा हा आलेख असाच दिवसेंदिवस जो आहे तो वृद्धिंगत व्हावा, त्याच्यामध्ये वाढ व्हावी आणि तुम्हाला अं, म्हणजे रिद्धी सिद्धी हे सगळं प्राप्त व्हावं. आणि त्यात आणखीन एक गोष्ट ऍड करतो, आपल्या विजय स्पर्धा परीक्षा केंद्राच्या लोगोच्या एका बाजूला यश आहे आणि दुसऱ्या बाजूला सिद्धी आहे, तसं तुम्हाला आता यश प्राप्त झालेलं आहे. आणि हे यश प्राप्त झाल्यामुळं तुमचं सगळं जे आहे आयुष्य सुखानं जगावं. तुम्ही जिथं काम करताल त्या ठिकाणी देखील तुम्ही सगळ्या चांगल्या गोष्टी करताल आणि एकदम सन्मानपूर्वक त्या ठिकाणी निवृत्ती पत्करताल आणि हीच खऱ्या अर्थानं तुमची सिद्धी असेल अशी या ठिकाणी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आता या ठिकाणी गजानन वटाणे सरांना आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी मी आमंत्रित करतो. आदरणीय गजानन वटाणे सर, यस.
सर्वप्रथम अ, सर्वांचे आभार मानतो, कारण कसं आहे, यश भेटणं ही वेगळी गोष्ट आहे, पण त्या यशाचं कुठंतरी कौतुक होणं ही त्या व्यक्तीसाठी खरंच एक अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळं सर बारगिरे सरांचं, आपल्या विजय स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं आणि विशेष म्हणजे तुमचं मी सर्वांचं आभार मानतो. आता कसं आहे, प्रत्येक वेळेस अ, माणूस अभ्यास करतो का तर यश भेटावं म्हणून, तर कधी कधी माणूस अपयशाकडे जातोही. आज अ, तुम्हाला जरी वाटत असेल किंवा माझ्याकडे तीन तीन पोस्ट आहेत, पण मी याच्या अगोदर किती बी एक्झाम दिलेल्या होत्या आणि कुठं कुठं अडकलोय हे ज्या जो व्यक्ती करतो त्यालाच माहीत असतं. जवळपास आता माझी जवळपास नाही म्हटलं तर विसावी किंवा एकविसावी एक्झाम असेल. म्हणजे बघा तुम्ही आज तीन पोस्ट दिसत आहेत, पण त्याच्या अगोदरच्या अठरा एकोणीस पोस्ट आहेत ज्यामध्ये मी अपयशी झालोय. तुम्हाला सांगायचं एवढंच आहे की फक्त प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहा, एक ना एक दिवस तुमचा दिवस येणारच आहे.
परिस्थितीचा स- आता स- माझ्या मित्रांना सांगितल्याप्रमाणे परिस्थिती अशी मिडियमच क्लास, पण एवढंच आहे की परिस्थितीचा भाऊ वगैरे करत बसण्याला काय अर्थ नाहीये. आपण आपल्या आईवडिलांकडं, आ- प्रत्येक गोष्टीकडे बघून जर व्यवस्थित अभ्यास केला तर एक दिवस यश तुमचंच होणार आहे. एवढंच बोलतो, जास्त काय बोलायला, कारण की स्टेजवर जास्त बोलणं हा माझा मुळात हा गुणधर्मच नाहीये. पण सरांनी केलेल्या आ, सत्काराबद्दल सरांचा एकदा परत एकदा आभार मानतो आणि एवढे बोलून दोन शब्द संपवतो.
ठीक आहे, धन्यवाद सर. इथं समोर बसलेल्या मंडळीला देखील एक ना एक दिवस यश प्राप्त हो आणि तुमचा देखील अशाच प्रकारचा सन्मान जो आहे तो तुमच्या गावामध्ये, तुम्ही जिथं शिकलात त्या शाळेमध्ये, तुम्ही जिथं शिकलात त्या महाविद्यालयामध्ये आणि इथंही हो, अशा प्रकारच्या या ठिकाणी अंतकरणापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.